नमस्कार, मी Kartika Sanjay Patil, G I Bagewadi college B Com second इयरची विद्यार्थिनी महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कारासाठी माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे मोबाईलची दुनिया. काळ बदलला, दिवस बदलले, काळ बदलला, दिवस बदलले, बदलले विचार सर्वांचे आहेत. मोठे झाले जग, मोठ्या झाल्या अपेक्षा, छोटी झाली मने सर्वांची आहेत, छोटी झाली मने सर्वांची आहेत. दिवसाची सुरुवात प्रार्थनेने नाही, व्हॉट्सअपचा स्टेटस अपडेट करून. सकाळची जाग कोंबड्यांची भांग देऊन नाही, मोबाईलचा गजर ऐकून. म्हणूनच म्हणते की काळ बदलला, दिवस बदलले, बदलले विचार सर्वांचे आहेत. मोठे झाले जग, मोठ्या झाल्या अपेक्षा, छोटी झाली मने सर्वांची आहेत, छोटी झाली मने सर्वांची आहेत. सायंकाळची सुरुवात सायंकाळची सुरुवात आता शुभम करोतीने नाही तर मोबाईलवरचा इन्स्टा ओपन करून. जिकडं तिकडं इन्स्टाचीच गाणी वाजतात. आकाशातील तारे किती छान दिसतात हे कुणी आता आवडीनं बघत नाही. म्हणूनच म्हणते की काळ बदलला, दिवस बदलले, बदलले विचार सर्वांचे आहेत. मोठे झाले जग, मोठ्या झाल्या अपेक्षा, छोटी झाली मने सर्वांची आहेत. हातात मोबाईल आणि मोबाईलमध्ये पबजी, हातात मोबाईल आणि मोबाईलमध्ये पबजी असताना आकाशातील चांदण्याचं दृश्य दिसणार कसं? कानात हेडफोन आणि हेडफोनमध्ये डीजेचं गाणं वाजल्यावर निसर्गातील गोड कोकिळेचं गाणं ऐकू येणार कसं? म्हणूनच म्हणते की काळ बदलला, दिवस बदलले, बदलले विचार सर्वांचे आहेत. मोठे झाले जग, मोठ्या झाल्या अपेक्षा, छोटी झाली मने सर्वांची आहेत, छोटी झाली मने सर्वांची आहेत. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची सुरुवात आता वह्या पुस्तके उघडून नाही तर मोबाईलवरचं यूट्यूब आणि गुगल ओपन करून. अभ्यासाच्या नावाखाली अभ्यासाच्या नावाखाली मोबाईलच्या दुनियेत गुंग असतात आणि आयुष्याच्या करिअरचं सत्यानाश करतात. म्हणूनच म्हणते की काळ बदलला, दिवस बदलले, बदलले विचार सर्वांचे आहेत. मोठे झाले जग, मोठ्या झाल्या अपेक्षा, छोटी झाली मने सर्वांची आहेत, छोटी झाली मने सर्वांची आहेत, छोटी झाली मने सर्वांची आहेत. धन्यवाद. माझ्या चॅनेलला लाईक आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.